Audio Jungle. Audio Jungle. Borivali स्थानकाच्या स्कायवॉकवर भटक्या कुत्र्यावर अमानुष अत्याचार, आरोपी अद्याप फरार. Mumbai, एकोणतीस जानेवारी रोजी borivali रेल्वे स्थानकाजवळील स्कायवॉकवर आज पहाटे सुमारे तीन वाजता एक धक्कादायक आणि अमानुष घटना घडली. एका मनोरुग्ण व्यक्तीने भटक्या कुत्र्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे, कारण असा विकृत मानसिकतेचा आरोपी भविष्यात स्त्रियांवरही हल्ला करू शकतो अशी चिंता लोक व्यक्त करत आहेत. एका युट्यूबरने सदर प्रकार त्याच्या कॅमेऱ्यात कैद केला आणि पोलिसांना कळवले असता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत आरोपी फरार झाला होता. सध्या पोलिसांकडून सदर प्रत्यक्षदर्शी व्यक्तीने केलेले रेकॉर्डिंग तसेच सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे. या प्रकारामुळे स्थानिक नागरिक संतप्त झाले असून त्यांनी पोलीस प्रशासनाला त्वरित कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशा विकृत प्रवृत्तीच्या लोकांना जर वेळेत अटक केली नाही तर ते समाजासाठी मोठा धोका ठरू शकतात, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले. Mumbai पोलिसांनी जनतेला कोणतीही महत्त्वाची माहिती मिळाल्यास ती तत्काळ पोलीस ठाण्यात कळवण्याचे आवाहन केले आहे. आरोपी लवकरात लवकर गजाआड होईल आणि अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही याकडे प्रशासन विशेष लक्ष देत आहे. रिपोर्टर मिलिंद भारतीय, एन रिपोर्ट.